सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
मनमाड येथे दिनांक सहा जानेवारी रोजी चांदवड रोडवर दोन शाळकरी मुलांचा ट्रकखाली दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली असून या घटनेमुळे शहरात सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. चांदवड येथील सामाजिक कार्यकर्ते भागवत झालटे यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार मनमाड येथील चांदवड रोड पाटील गॅरेज समोर चांदवडकडून मनमाडकडे येत असताना रस्त्यावर गाई अंगावर आल्याने त्यांना वाचवताना बॅलन्स जाऊन मोटरसायकल पडली व यावेळी मागून येणाऱ्या ट्रकने या दोघांनाही चिरडले. यात मोटरसायकलवरील आदित्य मुकेश सोळसे व वैष्णवी प्रवीण केकान राहणार हनुमान नगर या दोन शाळकरी मुलांचा मृत्यू झाला असून अपघात इतका भीषण होता की या दोन्ही मुलांचा अक्षरशः चुरा झाला असून यांची ओळख पटणे देखील शक्य नव्हते. त्यांना तात्काळ उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असता दोघांचा जागीच मृत्यू झाला असल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले. अपघातातील ट्रक चालकास पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील चौकशी सुरू आहे. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.